हॅलो फ्रेंड्स, आज आपण जोड शब्दांचे इंग्रजी वाचन आणि लेखन शिकणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र. महाराष्ट्र या शब्दाची फोड केली आहे. म अधिक अ म, ह अधिक काना हा, र अधिक काना रा, श अधिक ट अधिक र अधिक अ, स्ट्र. महाराष्ट्र. महाराष्ट्र या शब्दामध्ये शेवटचं अक्षर हे जोडाक्षर आहे आणि शब्दात ज्यावेळी शेवटी जोडाक्षर येते त्यावेळी शेवटी अ चा उच्चार होतो, म्हणून आपण इथे अ लिहिला आहे. मला इंग्लिशमध्ये एम असं लिहितात, म्हणून आपण इथे एम लिहून घेतला आणि एम हा कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. महाराष्ट्र ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी म पुढे अ चा ध्वनी येतो आणि अ ला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण एमच्या पुढे ए लिहून घेतला. एम ए म. ह ला इंग्लिशमध्ये एच असं लिहितात, म्हणून आपण इथे एच लिहून घेतला. ह ला काना आहे आणि कानाला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. एच ए हा. र ला इंग्लिशमध्ये आर असं लिहितात, म्हणून आपण इथे आर लिहून घेतला. र ला काना आहे आणि कानाला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. आर ए रा. स्ट्र हे जोडाक्षर आहे. श, ट आणि र हे एकमेकांना जोडलेले आहेत. श ला इंग्लिशमध्ये एस एच असं लिहितात, म्हणून आपण इथे एस एच लिहून घेतला. श हा ट ला जोडलेला आहे, त्यामुळे श अर्धा आहे. श पुढे अ चा ध्वनी येत नाही, म्हणून आपण एस एचच्या पुढे ए लिहिणार नाही. ट ला इंग्लिशमध्ये टी असं लिहितात, म्हणून आपण इथे टी लिहून घेतला. ट हा र ला जोडलेला आहे, त्यामुळे त्याच्या पुढे अ चा ध्वनी येत नाही, म्हणून आपण टी पुढे सुद्धा ए लिहिणार नाही आणि र ला इंग्लिशमध्ये आर असं लिहितात, म्हणून आपण इथे आर लिहून घेतला. महाराष्ट्र ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी र पुढे अ चा ध्वनी येतो आणि अ ला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. S H T R A स्ट्र. Friends, शब्दात ज्यावेळी शेवटचं अक्षर हे जोडाक्षर असतं त्यावेळी शेवटी व्यंजनापुढे अ चा उच्चार होतो, त्यामुळे आपण शेवटी ए लिहितो, हे नेहमी लक्षात ठेवा. मग महाराष्ट्राचं स्पेलिंग काय तयार झालं? M A H A R A S H T R A, Maharashtra. साप्ताहिक. साप्ताहिक या शब्दाची फोड केली आहे. स सलाकाना सा, प अधिक त अधिक काना ता, ह हला पहिली वेलांटी ही आणि शेवटी पाय मोडलेला क, कारण शेवटी अ चा उच्चार होत नाही.
सला इंग्लिशमध्ये एस असं लिहितात, म्हणून आपण इथे एस लिहून घेतला आणि एस हा कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. सला काना आहे, कानाला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए असं लिहितात, म्हणून आपण एसच्या पुढे ए लिहून घेतला. एस ए सा. पला इंग्लिशमध्ये पी असं लिहितात, म्हणून आपण इथे पी लिहून घेतला. पला त जोडलेला आहे, प हा अर्धा आहे, त्याच्या पुढे अचा ध्वनी येत नाही, म्हणून आपण पीच्या पुढे ए लिहिणार नाही. तला इंग्लिशमध्ये टी असं लिहितात, म्हणून आपण इथे टी लिहून घेतला. तला काना आहे, कानाला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए असं लिहितात, म्हणून आपण टीच्या पुढे ए लिहून घेतला. पी टी ए ता. हला इंग्लिशमध्ये एच असं लिहितात, म्हणून आपण इथे एच लिहून घेतला. हला पहिली वेलांटी आहे आणि पहिल्या वेलांटीला इंग्लिशमध्ये आय असं लिहितात, म्हणून आपण इथे आय लिहून घेतला. एच आय ही. कला इंग्लिशमध्ये के असं लिहितात, म्हणून आपण इथे के लिहून घेतला. क हा शब्दात शेवटी आहे आणि जसं की मी सांगितलं, शब्दात शेवटी व्यंजन आल्यास त्याच्या पुढे अचा उच्चार होत नाही, म्हणून आपण केच्या पुढे ए लिहिणार नाही. मग साप्ताहिकचं स्पेलिंग काय तयार झालं? S A P T A H I K, साप्ताहिक. नमस्कार. नमस्कार या शब्दाची फोड केली आहे. न अधिक अ न, म अधिक अ म, स अधिक क अधिक काना स्का आणि शेवटी पाय मोडलेला र, कारण शेवटी अचा उच्चार होत नाही, म्हणून आपण शेवटी अ लिहिणार नाही. नला इंग्लिशमध्ये एन असं लिहितात, म्हणून आपण इथे एन लिहून घेतला आणि एन हा कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. नमस्कार ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी न पुढे अचा ध्वनी येतो आणि अला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. एन ए न. म ला इंग्लिशमध्ये एम असं लिहितात, म्हणून आपण इथे एम लिहून घेतला. नमस्कार ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी म पुढे सुद्धा अचा ध्वनी येतो आणि अला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. एम ए म. स ला इंग्लिशमध्ये एस असं लिहितात, म्हणून आपण इथे एस लिहून घेतला आणि स हा क ला जोडलेला आहे, त्यामुळे स अर्धा आहे, स पुढे अचा ध्वनी येत नाही, म्हणून आपण एसच्या पुढे ए लिहिणार नाही. क ला इंग्लिशमध्ये के असं लिहितात, म्हणून आपण इथे के लिहून घेतला. क ला काना आहे आणि कानाला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. एस के ए स्का. र ला इंग्लिशमध्ये आर असं लिहितात, म्हणून आपण इथे आर लिहून घेतला. र हा शब्दात शेवटी आहे आणि शेवटी अचा उच्चार होत नाही, म्हणून आपण आरच्या पुढे ए लिहिणार नाही. मग नमस्कारचं स्पेलिंग काय तयार झालं? N A M A S K A R, नमस्कार. सुष्मिता. सुष्मिता या शब्दाची फोड केली आहे. स सला पहिला उकार सु, श अधिक म अधिक पहिली वेलांटी श्मी, त तला काना ता. सला इंग्लिशमध्ये एस असं लिहितात, म्हणून आपण इथे एस लिहून घेतला आणि एस हा कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. सला पहिला उकार आहे, पहिल्या उकारला इंग्लिशमध्ये यू असं लिहितात, म्हणून आपण इथे यू लिहून घेतला. एस यू सु. शला इंग्लिशमध्ये एस एच असं लिहितात, म्हणून आपण इथे एस एच लिहून घेतला. सुष्मिता या शब्दामध्ये श्मी हे जोडाक्षर आहे आणि श हा मला जोडलेला आहे, त्यामुळे श पुढे अ चा ध्वनी येत नाही, म्हणून आपण एस एचच्या पुढे ए लिहिणार नाही. मला इंग्लिशमध्ये एम असं लिहितात, म्हणून आपण इथे एम लिहून घेतला. मला पहिली वेलांटी आहे आणि पहिल्या वेलांटीला इंग्लिशमध्ये आय असं लिहितात, म्हणून आपण इथे आय लिहून घेतला. एस एच एम आय श्मी. तला इंग्लिशमध्ये टी असं लिहितात, म्हणून आपण इथे टी लिहून घेतला. तला काना आहे आणि कानाला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. टी ए ता. मग सुष्मिताचं स्पेलिंग काय तयार झालं? S U S H M I T A Sushmita. Someshwar. Someshwar या शब्दाची फोड केली आहे. स अधिक एक काना एक मात्रा सो, म मवर एक मात्रा मे, श अधिक व अधिक अ श्व आणि शेवटी पाय मोडलेला र, कारण शेवटी अ चा उच्चार होत नाही, म्हणून आपण र च्या पुढे अ लिहिणार नाही. सला इंग्लिशमध्ये एस असं लिहितात, म्हणून आपण इथे एस लिहून घेतला आणि एस हा कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. सला एक काना एक मात्रा आहे आणि एक काना एक मात्राला इंग्लिशमध्ये ओ असं लिहितात, म्हणून आपण इथे ओ लिहून घेतला. S O so. मला इंग्लिशमध्ये एम असं लिहितात, म्हणून आपण इथे एम लिहून घेतला. म वर एक मात्रा आहे आणि एक मात्राला इंग्लिशमध्ये ई असं लिहितात, म्हणून आपण इथे ई लिहून घेतला. एम ई मे. शला इंग्लिशमध्ये एस एच असं लिहितात, म्हणून आपण इथे एस एच लिहून घेतला. शला व जोडलेला आहे म्हणून श पुढे अ चा ध्वनी येत नाही, म्हणून आपण एस एचच्या पुढे ए लिहिणार नाही. वला इंग्लिशमध्ये व्ही किंवा डब्ल्यू असं लिहितात, म्हणून आपण इथे डब्ल्यू लिहून घेतला. सोमेश्वर ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी व पुढे अ चा ध्वनी येतो आणि अ ला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. एस एच डब्ल्यू ए श्व. र ला इंग्लिशमध्ये आर असं लिहितात, म्हणून आपण इथे आर लिहून घेतला. शब्दात शेवटी व्यंजन आल्यास शेवटी अ चा उच्चार होत नाही, म्हणून आपण आरच्या पुढे ए लिहिणार नाही. मग सोमेश्वरचं स्पेलिंग काय तयार झालं? S O M E S H W A R Someshwar. Friends, अशा प्रकारे आपण जोड शब्दांचे म्हणजे जोडाक्षरांचे इंग्रजी वाचन आणि लेखन पाहिलं. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.